नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बहाद्दरांनी ट्रकच चोरला, सांगलीत भंगारात विकायला गेले आणि सापडले, दोघांना अटक. राजर्षी शाहू मार्केट यार्डपासून चोरलेला ट्रक सांगली येथे भंगारात विकायला गेलेल्या दोन चोरट्यांना शाहूपुरी पोलिसांनी मंगळवारी दिनांक 23 रोजी अटक केली. सतीश श्रीपती चिखलकर वय 39 आणि सयाजी दिनकर चिखलकर वय 32, दोघे राहणार चिखलकरवाडी, तालुका पन्हाळा अशी अटकेतील दोघांची नावे आहेत. दोघेही ट्रक चालक आहेत. मंगळवारी दिनांक 16 रोजी पहाटे त्यांनी ट्रकची चोरी केली होती. शाहू मार्केट यार्डजवळ पार्क केलेला ट्रक चोरीला गेल्याची फिर्याद पर्वत सिंग इंदरसिंग भाटी वय 46, सध्या राहणार साखळी गोवा, मूळ राहणार जोधपूर राजस्थान यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी CCTV फुटेजवरून शोध घेतला असता चोरलेला ट्रक सांगली येथे एका भंगारवाल्याकडे गेल्याचे समजले. कागदपत्र नसल्याने भंगारवाल्याने ट्रक घेतला नाही. मात्र तिथे ट्रक घेऊन गेलेल्या व्यक्तीचा मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला. त्यावरून चोरट्यांचे लोकेशन काढून मार्केट यार्डमधून सतीश चिखलकर आणि सयाजी चिखलकर या दोघांना पोलिसांनी अटक केली. अधिक चौकशीत त्यांनी चोरीतील ट्रक राजाराम तलाव येथे लावल्याचे सांगितले. पोलिसांनी सुमारे 3 लाख रुपये किमतीचा ट्रक जप्त केला. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या सूचनेनुसार गुन्हे शोध पथकातील उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, बाबा ढाकणे, महेश पाटील, सुशील कुमार गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील, कृष्णात पाटील, मंजर लाटकर यांच्या पथकाने गुन्ह्याचा उलगडा केला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.